नमस्कार मी मनीषा जयप्रकाश आपण पाहत आहात लोकसभेच न्यूज पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी कोल्हापुरात विशेष पोलीस महानिरीक्षक कार्यालयाची आवश्यकता नसल्याने ते पुण्यात स्थलांतरित करण्यास सहमती द्या अशा आशयाचे पत्र कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी पुण्याचे विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांच्याकडे केली आहे सदर कार्यालय पुणे ऐवजी सांगली स्थलांतरित करण्याची निगडीची गरज असून या स्थलांतरासह सहमती मागणीचे पत्र विशेष पोलीस निरीक्षकांनी महानिरीक्षकांनी विभागीय आयुक्तांना द्यावे हे कार्यालय सांगलीतच स्थलांतरित का व्हावे हे सांगताना पृथ्वीराज म्हणाले सांगली कोल्हापूर सातारा सोलापूर या चारही जिल्ह्याच्या चा पूर्व दक्षिण उत्तर सरहद्दीवर कर्नाटक हद्द आहे आणि या भागात वारंवार सीमावादावरून संघर्ष होत असतो सीमावादाचा गंभीर प्रश्न हाताळण्यासाठी हे कार्यालय पुण्याहून कोल्हापूरला स्थलांतरित करण्याचा निर्णय एकोणीसशे पासष्टमध्ये होऊन एकोणीसशे बहात्तरपासून हे कार्यालय कोल्हापुरात कार्यरत आहे को सांगली हे कोल्हापूर सातारा आणि सोलापूर जिल्ह्यातील लोकांना कामकाजाच्या दृष्टीने मध्यवर्ती ठिकाणी सोयीचे आहे पुणे हे ठिकाण या भागातील लोकांना खर्चिक आणि वेळखाऊ आहे सांगलीत या कार्यालयासाठी आवश्यक जागाही जुने पोलीस हेडक्वार्टर्स याचबरोबर पोलीस प्रशिक्षण केंद्रही या ठिकाणी उपलब्ध आहे सांगली आणि लगतच्या जिल्ह्याच्या पूर्व दक्षिण आणि उत्तर बाजूला असलेल्या कर्नाटक हद्दीवर वारंवार उफाळून येणारा सीमावाद वाढती लोकसंख्या आणि गुन्हेगारी नियंत्रणासाठी सांगली तर विशेष पोलीस महानिरीक्षक कार्यालयाची कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी आवश्यकता आहे कोल्हापूर परिक्षेत्राचे महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी पुणे विभागीय आयुक्त माननीय डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांना सांगलीत हे कार्यालय स्थलांतरित होण्यासाठी तातडीने पत्राने मागणी करावी वेळ पडल्यास विशेष पोलीस महानिरीक्षक कार्यालयाचे सांगलीत स्थलांतर करण्याची मागणी घेऊन सर्वपक्षीय लोकप्रतिनिधींची मोठ बांधून जन आंदोलन उभे करण्याचा इशारा पृथ्वीराज पाटील यांनी दिला आहे